नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त आजच्या दिवसाचं आपण अपडेट पाहणार आहोत. आपल्या सफरचंद फळबागेमध्ये नेमके नवीन गोष्टी काय घडलेल्या आहेत हे फक्त आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणं हा एकच एकच उद्दिष्ट आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आज पाहूयात की आपल्या सफरचंद फळबागेमध्ये सफरचंद बागेमध्ये सफरचंदच्या झाडावरती हो का ह्या पद्धतीनं क्लस्टर स्टेज वगैरे जरा थोडं जवळ घेतो. हो का, एक क्लस्टर स्टेज वगैरे चालू आहेत. आज जवळजवळ एक्केचाळीस एक चाळीस ते एक्केचाळीस डिग्रीच्या घरामध्ये साधारण टेम्परेचर आपल्या इथं आहे. आता हा भाग जो आहे आमचा हा सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुका आणि देगाव ह्या ठिकाणी हे आमचं गाव आहे. तर हो का मित्रांनो, ह्या ठिकाणी आता पहा आजच्या दिवशी सुद्धा झाडावरती हो का मित्रांनो, झाडावरती सेटिंग पहा किती छान पद्धतीने होत आहे. आता जवळजवळ हो का हे दोन चार सहा साधारण सहा फळं ह्या ठिकाणी सेट झालेली आहेत. हो का, हे तुम्ही वरच्या बाजूने पहा, हे तीन आणि इकडे हे हे टोटली सात फळं आजच्या दिवशी हो का हे ह्या झाडांवरती सेट झालेले आहेत, सेटिंग झालेले आहे. आणि साधारण ज्यावेळेस मकर संक्रांतीचा पिरियड होता त्यावेळेस आपण पाहिलं असेल की मित्रांनो आपल्या झाडावरती पूर्णपणे फ्लावरिंग ड्रॉप्स झालं होतं. आणि हो का आतमध्ये पण सेटिंग आहे बरं का, खूप छान आहे, फळं लागलेली आहेत आणि फळांची साईज पण चांगली आहे. तर असो, तर हो का मित्रांनो, ह्या ठिकाणी सहा फळं हो का ह्या ठिकाणी पण पहा, ह्या ठिकाणी पण खूप छान पद्धतीने सेटिंग होत आहे. ह्या ठिकाणी पण हो का फ्लावरिंग चालू आहे, सेटिंग चालू आहे. आणि विशेष म्हणजे हा एप्रिल पंचवीस एप्रिल आहे मित्रांनो आणि फळांचं सेटिंग ह्या दिवसामध्ये होतं आहे. टेम्परेचर एक्केचाळीस डिग्रीमध्ये सुद्धा हे होत आहे. परंतु मध्यंतरीच्या आपल्या मकर संक्रांतीच्या वेळेला ज्यावेळेस नव्वद टक्के आपल्या झाडाची फ्लावरिंग झाली होती त्यावेळेस मित्रांनो आपली पूर्णपणे फुलं गळून गेली होती. आणि मी मागील व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला म्हटलं होतं की मित्रांनो काय काळजी करण्याचं कारण नाही, पुढं जाऊन आपल्या झाडाला निश्चितच फळं लागतील, थोडंसं स्प्रे वगैरे घ्यावे लागणार, हे माझं वैयक्तिक मत आहे. आपल्या वातावरणामध्ये असं थोडंसं स्प्रे निश्चितच घ्यावे लागतील. त्याचबरोबर झाडांचं सेटिंग पण खूप छान पद्धतीनं आज होत आहे. ह्या ठिकाणी पहा झाडाला सेटिंग खूप छान पद्धतीनं सेटिंग आहे. फ्लॉवरिंग पण स्टार्ट आहे मित्रांनो, ते पण तुम्हाला दाखवतो. काही ठिकाणी खूप छान पद्धतीनं हो का ह्या ठिकाणी पहा फ्लॉवरिंग परत स्टार्ट झालेला आहे, सेटिंग होत आहे. हो का ह्या ठिकाणी पहा एक एक फळं सेट होत आहेत. म्हणजे साधारण ही जी फळं आहेत ना मित्रांनो, ही फळं आपल्याला ज्यावेळेस आपण प्रुनिंग करेल का, म्हणजे झाडांची ज्यावेळेस छाटणी करण्याचा वेळ येईल त्यावेळेस मित्रांनो ही फळं आपल्याला खायला येतील. म्हणजे ही फळं कधी येणार तर ज्यावेळेस आपला जम्मू काश्मीरचा वगैरे माल असेल, हिमाचलचा माल असेल, तिकडला ज्यावेळेस मार्केटला येईल त्यावेळेस मित्रांनो ही फळं आपल्याला खायला येतील.
तर हो का, या पद्धतीने मित्रांनो झाडांवरती सेटिंग चालू आहे. खूप छान पद्धतीनं सेटिंग होत आहे. इकडं पण फळं खूप मोठी होत आहेत आता. हो का, तेच तेच फळं तुम्हाला पाहायला भेटत असतील.